नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर गावाकडे आहे गावाकडे आहे आणि मस्तपैकी ऊन पडलं आहे भारी आणि वाजलेत आता साडेनऊ वाजले. तर आता चाललो मी वाळला डॉक्टरकडे. तर थोडी सर्दी झाली, खोकला झाला आहे. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळ सकाळ गावाकडून थेट कोकणातून. तर चला, इकडे अशी कलमाची झाडं लावलेत. आमच्या चोवीसवाडीची कचेरी आहे. हे बघा इकडे परेश दादाची काजूची इकडे लागवड केली मस्तपैकी. जवळने तुम्हाला दाखवतो. हे बघा, अरे तुझ्या आईची मेहनत आहे पूर्ण. आई संध्याकाळी सकाळी पाणी घालते. काल मी आलो होतो पण काय आई भेटली ना, आई घरी नव्हती परेशदाची, कुठे गेली होती काय माहिती. भरपूर मेहनत करते. ते दगडे बिगडे लावलेत ना आजूबाजूला, भारी, त्याच्या आईनेच लावले. चला, इथे अजून चरी मुदवले नाही वाटत. इकडे पाईप गेलाय. हा पक्षी आहे ना समोर पक्षी, पक्षीचं नाव काय माहिती? आमच्याकडे याला केकाटे बोलतात, केकाटे. हा बघा, झूम करून दाखवतो. कॅक कॅक करत असतो. इकडे पण आहेत. पागाराचं झाड आहे, पागाराचं काय ते त्याचं नाव आहे झाडाचं. तिकडे तर थवाच बसलाय त्यांचा. आपला भाताचा व्हिडिओ ना इथे झाला होता. सानेचं काम झालंय, ऐंशी टक्के काम झालंय सानेचं. समोर आहे ना ती आमच्या शिरंबे गावची सान. बघा किती भारी दिसते. कलर पेंटिंग बिंटिंग झाल्यावरती किती अजून सुंदर दिसेल आमची सान. आताच बघ किती भारी दिसते, मस्त बांधले. नक्षीकाम पण केलंय, झालंय भारी.
चला तुम्हाला आतने दाखवतो. कलरचं काम बाकी आहे, होईल आता. शिमग्याला राहिले दोन महिने, तोपर्यंत होईल आता या वर्षी. हे वर्ष दुसरं वर्ष आहे. आणि इथे देवासाठी बसण्यासाठी जागा आहे. भारी नक्षीकाम केलंय. कामगार आले. चला, आता दोनशे माणसं बसतील एवढी सहान मोठी बांधले, दोनशे अडीचशे. पेंटिंगचं काम फक्त बाकी आहे. इथे आहे ना एवढा मोठा खरडा, हा होंबाचा खरडा आहे. चला आता स्टॉपवरती पोचलोय. मस्त सकाळचं ऊन, कवळं ऊन, भारी वाटतं. आता एस टी गेली असेल आपली लालपरी. साडेनऊ वाजले. ती काहीतरी नऊ पंधराला येते खाली वीरबंदरवरनं, चिपळूणला जाते. आपल्याला जायचं आहे आता व्हाळला. चला आता बघू काय भेटेल त्याच्याने जाऊ. तर इंजेक्शन एक दिलंय आणि गोळ्या दिल्यात. थोडं पाहायला लागलं होतं खेळता खेळता, तर मलम दिलाय. आता घरी चाललोय. हे पूर्ण समोर दिसतं ना, हे वालचं मार्केट आहे.
आणि आता वाजले दहा पन्नास झालेत. हे बघा, इकडे लागतात नाही सावड्यासाठी, इथे वडाप लागतात नाही. हे वाळचं गावदेवीचं मंदिर आहे. हा मेन गेट आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊया. तुम्हाला आता वाळमध्ये आलो तर मंदिर पण दाखवतो. आणि हे कॉलेज आहे अकरावी ते बारावी वाळचं, आर्ट्स कॉमर्स आहे ते. चला, भारी. गेल्या वर्षी हे मंदिर बांधलंय, मस्त बांधलंय. माझं पण इथे शिक्षण झालं आठवी ते बारावी पर्यंत वाळमध्ये. खूप मजा यायची. ते दिवस आता परत आठवत आहेत. भारी. आणि खाली इथे ना तला आहे, तला. आम्ही अभ्यास करण्यासाठी दहावी आणि बारावीचं इथे यायचो. ह्या मंदिरामध्ये पूर्ण शांतता, भारी भारी वाटतं. तिकडे आणि समोर ती सान आहे. चला, कडी लावली, आतमध्ये नाही जायचं, बाहेरूनच पाया पडूया. आजूबाजूला ही झाडं पण भारी लावलीत, फुल झाडं. यायचं हे चवळीचं झाड आहे, भारी. हे समोर दिसते ती सान.
A few moments later.
इकडे दिसते ना समोर हे दत्त मंदिर आहे वालचं, आणि ही वालची शाळा. चला आता घरी जाऊया. आणि त्या वाळमधला फेमस वडापाव अरुण दादाचा. आणि हा इकडे वरती जातो ना तो वारेली तोंडली तिकडे हा रस्ता जातो. आणि सरळ जातो ना तो शिरंबे, पुरये, वीरबंदर, इकडे आतमध्ये बारडवाडी मध्ये जातो. चला, इकडे ना कवल तोडायला सुरुवात केली नाही वाळमध्ये, आमच्याकडे अजून काही सुरुवात नाही केली नाही. हे बघा कवल तोडतायत.
आणि इथे ना मिल आहे भाताची. हे समोर मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले असेल मी. आम्ही मंगळवारच्या बाजारामध्ये जात होतो, मी आणि परेश दादा चालत, त्या टायमाला पण दाखवले ही मिल. तर ही बघा समोर पूनम राईस मिल वाढलाच आहे. वाळमध्ये ना नवीन टावर होतोय मोबाईलचा,
In my end. One more time before I go. Higher.
बघा काम चालू आहे. आणि इथे समोर पण आहे ना Idea, B S N L, Vodafone, Jio असे भरपूर त्याला
अरे कहना क्या चाहते हो?
अँटीने लावलेत. आमच्याकडे ना नेटवर्क नाही आहेत, आम्हाला व्हाळलाच यावं लागतं काय व्हिडिओ व्हिडिओ अपलोडिंग करण्यासाठी. तीन किलोमीटर आहे शिरंबे ते व्हाळ. व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करायचं असलं तर एवढ्या लांब आम्ही कधी कधी तर रिक्षा पण नसते, आम्ही चालत येतो.
A few moments later.
मस्तपैकी एक इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिल्या तापाच्या आणि सर्दीवरच्या. तर मित्रांनो आता व्हिडिओ आता इथेच एंड करतोय. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया.